त्यामुळे रोज राशी भविष्य, मला काय माझ्या कुंडलीमध्ये लिहिलेलं आहे, माझी पत्रिका कशी आहे, फेकून द्यायचं सगळं. हे मनगट आहे ना, हे परमेश्वरानं दिलेलं आयुष्य आहे. युवक कसा असावा असं स्वामी विवेकानंदांनी डिफाईन केलेलं आहे. ज्याच्या देहामध्ये शक्ती आहे, ज्याच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्याच्या बुद्धीमध्ये विवेक आहे, ज्याच्या मनगटामध्ये बळ आहे, जो सिंहासारखा निर्भय आहे, ज्याचं देशावर प्रेम आहे, आई वडिलांवर श्रद्धा आहे, ज्याच्या मनामध्ये प्रचंड ऊर्जा आहे, ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे, तो खरा युवक आहे. आणि या युवकांना एक तेजस्वी ऊर्जा आणि आयडिया, कल्पना. स्वामी विवेकानंद सांगतात की यशाचं गमक काय, तर take one idea, make that one idea your life, think of it, dream of it, work on it, that is the way to the success. ते स्पिरिट, ती आयडिया, ते किलिंग इन्स्टिंक्ट, ते प्रवासामध्ये कुठंतरी सापडतं, जाणवतं आणि मग वेगळी दिशा मिळत असते. आयुष्याची बॅलन्स शीट, आयुष्याचा ब्लू प्रिंट ठरवताना मग ती दिशा आपल्याला उपयोगी ठरत असते. त्यामुळे रोज राशी भविष्य, मला काय माझ्या कुंडलीमध्ये लिहिलेलं आहे, माझी पत्रिका कशी आहे, फेकून द्यायचं सगळं. हे मनगट आहे ना, हे परमेश्वरानं दिलेलं आयुष्य आहे, ते गिफ्ट आहे. तो आयुष्याचा दाता कशाला आपला वाईट विचार करेल? आणि विचार हेच आपले शब्द ठरवतात. Watch your thoughts, those decide your words. आपले विचार आहेत ते शब्द ठरवतात. Watch your words, those decide your actions. आपण जे शब्द उच्चारतो त्यातनंच आपली कृती ठरत असते. Watch your actions, those decide your habits. तुम्ही तुमच्या कृती करता त्यातनं तुमची सवय ठरत असते. चांगली सवय, वाईट सवय. चांगली सवय असेल तर चांगलं चारित्र्य, that decides your character. चांगली सवय असेल तर चांगलं चारित्र्य घडतं, वाईट सवय असेल तर वाईट चारित्र्य घडतं. आणि watch your character, that will decide your destiny. तो तुमचा भविष्यकाळ ठरवत असतो. त्यामुळे नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती काळीज कडू काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये भेत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. संकटाला घाबरायचं नाही. हे स्ट्रेस, कुठल्याही माणसं माणूस मेल्यानंतर त्याचा ईसीजी स्ट्रेट होतो ना, ते सिनेमामध्ये आपण पाहतो, ते जर वर खाली वर खाली होत असेल तर ते जीवन आहे. हे अप्स अँड डाऊन्स असणार आहेत लाईफची. बॅलन्स शीटमध्ये whatever comes to you is credit, म्हणजे birth is opening stock. Whatever comes to is is your credit, whatever goes from you is your debit, आणि death is a closing stock. आणि मग गुडविल असते, तुमचं कॅरेक्टर असतं, ते तुमचं भांडवल असतं, तुमच्या आयडियाज ही तुमची इन्व्हेस्टमेंट असते. तर हे समजून घ्यायचं आयुष्यात. बॅलन्स शीट, फिट फिटनेस तुमचा डेप्रिशिएशन त्यातनं होत असतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करताना, त्या बॅलन्स शीटचा विचार करताना कसं जगायचं आहे मला.